विचारा कोल्हापूर जिल्ह्याला. ऐकलं का? द्राक्षे कशी पिकवायची नाशिक जिल्ह्याला, केळी कशी पिकवायची जळगाव जिल्ह्याला, संत्री कशी पिकवायची नागपूर जिल्ह्याला, संस्कृती काय असते विचारा पुणे जिल्ह्याला, राजकारण कसं करावं विचारा नगर जिल्ह्याला, आणि पोटामध्ये मुली कशा माराव्यात बोला ना विचारा. शाबास रे पठ्ठे. बीड जिल्ह्यानं जितक्या मुली बरं का पोटामध्ये मारल्या तितक्या जगाच्या पाठीवर कोणीच नाही मारल्या. म्हणून आपल्याला हे दिवस आलेत. हा, हे दिवस आपल्याला म्हणून आलेत, लक्षात ठेवा. पण एक बोलू का, आत्ता पटापटा तुम्ही उत्तर दिले. पैलवान कसा तयार करावा कोल्हापूर जिल्ह्याला विचारा, संत्री कशी पिकवावी नागपूरला विचारा, केळी कशी पिकवावी जळगावला विचारा, गर्भामध्ये मुली कशा माराव्या हे बीड जिल्ह्याला विचारा. पण एक अजून बोलू का, कीर्तन ठासून कसं असावं हे सुद्धा बीड जिल्ह्याला विचारा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ही परंपरा आम्हाला जी दिली ना ती थोरा मोठ्यांनी दिलेली आहे. आज हे सर्व सद्गुरू बंकट स्वामी महाराजांपासून चालत आलेली ही सर्व परंपरा, मग सद्गुरू भगवान बाबा, भीमशिव बाबा, वामनभाऊ महाराज, नगद नारायण महाराज, संत गोरक्षनाथ टेकडीवरचे, हे सर्व लोकांनी खरं तर ही योगी आहेत आणि आमच्यापर्यंत ही परंपरा यांनी आणून घातलेली आहे. काय केली? आणून घातलेली आहे. आणि म्हणून आम्ही कोण आहोत ही गोष्ट आपल्याला ते ठणकावून सांगतात. बाबा जागा हो, जागा हो, तू सामान्य नाहीस, तू कोण आहेस हे जागा करतायत, पण आपल्याला कळत नाही. बाबा मी सांगत होतो, एक पहिलवान आणि लग्न जमलं त्याचं, पूर्ण अगदी मोठा मंडप घातला, हा अगदी वाजंत्री आलेली आहे आणि नवरदेवाला घोड्यावर बसवलेला आहे. घोड्यावर बसून अगदी मंदिरापर्यंत नेलं. पूर्वी हनुमंतरायाचे मंदिर फार उंच असायचे.